सांगली जिल्ह्यातील विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार सुजित काळे आणि प्रथमेश शिंदे या दोन टोळ्यांना सांगली, सातारा, सोलापूर या तीन वर्षातून दोन वर्षाकरता हद्दपार करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेत. या दोन टोळ्यांमध्ये चार गुन्हेगारांचा समावेश आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी आणि नवरात्री उत्सव, आगामी सण उत्सव व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाईचा बडगा उगारला जात आहे. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळीत सुजित उर्फ आनंदा तुकाराम काळे वय सव्वीस, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, सदस्य अक्षय उत्तम मोहिते वय तेवीस, राहणार जोंधळे खिंडी जोंधळखिंडी, तालुका खानापूर यांचा सहभाग आहे. या टोळीविरुद्ध सन दोन हजार सोळा ते चोवीस या कालावधीत दरोडा, दिवसा व रात्रीची घरफोडी, बंदी आदेशाचे उल्लंघन करून बेकायदेशीर जमाव जमवून माहिती करणे, बेकायदा बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगणे, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीविरुद्ध शिवीगाळ, दमदाटी करून ठार करण्याची ठार मारण्याची धमकी देऊन मारामारी करून जखमी करणे, मालमत्तेविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दुसऱ्या हद्दपार टोळीत प्रथमेश उर्फ पिन्या मुकुंद शिंदे वय एकोणीस आणि स्वप्नील दगडू खिलारे वय बावीस, राहणार लेंगरे, तालुका खानापूर या दोघांचा सहभाग असून टोळीविरुद्ध दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या कालावधीत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या टोळ्याविरुद्ध पोलीस कायदा कलम पंचावन्न नुसार कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केले होते. या कारवाईमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, विटा पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, हवालदार बसवराज शिरगोपी, दीपक गटे, विलास मोहिते, वैभव कोळी यांनी सहभाग घेतला.